घरामध्ये कितीही स्वच्छता ठेवली तरीही घरात कुठून ना कुठून मच्छर हे येतात व ते आपल्याला चावतात. ते चावले की टायफॉईड, मलेरिया, डेंग्यू यासारखे ताप आपल्याला येतात व हे मच्छर चावू नये म्हणून आपण केमिकलयुक्त मच्छर पळवण्यासाठी प्रोडक्ट वापरतो. त्या प्रोडक्टमुळेही आपल्याला खूप असा त्रास होतो. म्हणून आज मी घरच्या घरी काही वस्तूंपासून मच्छर कसे पळवायचे ते दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज आपण मच्छर पळवण्यासाठी घरगुती असा उपाय पाहणार आहोत. तर इथे बघा, आपल्याला दोन लसूण पाकळ्या लागणार आहे. त्या लसूण पाकळ्या आपल्याला या प्रकारे कांडून घ्यायच्या आहे किंवा बारीक करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता, मी लसूण पाकळ्या अशा बारीक करून घेतलेल्या आहे. आता ह्या ज्या लसूण पाकळ्या आपण बारीक केलेल्या आहे त्या एका वाटीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला इथे एक दिवा लागणार आहे. तुम्ही कोणताही दिवा वापरू शकता, पण मी इथे अशा प्रकारचा दिवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे कापूस. आता जो घरी कापूस असतो त्या कापूसच आपल्याला घ्यायचा आहे किंवा जो विकत आपण कॉटन आणतो तोही इथे वापरला तरी चालेल. तर बघा, या प्रकारे कापूस आपल्याला याच्यावर अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ज्या आपण लसूण पाकळ्या बारीक केलेल्या होत्या त्या आपल्याला फैलत्या अशा ठेवायच्या आहे, म्हणजे एका ठिकाणी न ठेवता पूर्ण आहे किंवा कापूस आहे त्याच्यावर आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे ते तेजपान. तर तेजपान अशा प्रकारे मधातून जर आपण कट केलं तर अशा लंब्या आकारात कापला जातो किंवा कट होतो. तर आपल्याला अशा प्रकारे लंबट आकारामध्येच त्याला कापून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्याला या कापसावर ठेवून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे एक वळी लागणार आहे ती कापुराची. आता तुम्हाला माहीतच आहे, जे आपण बाहेरून प्रोडक्ट विकत आणत असतो ते खूप असे केमिकल असतात आणि ते केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरल्यामुळे आपल्या शरीराला किंवा आपल्यासाठी ते खूप असे घातक असतात. म्हणून आपण जमेतोपर्यंत बाहेरचे प्रोडक्ट हे वापरायचे नाही, घरगुतीच आपण उपाय केलाच पाहिजे. आता इथे आपण काय करायचं, तर याची ज्या प्रकारे आपण वात बनवतो त्या प्रकारे एक वात तयार करून घेऊया. बघा, मी ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला याची लांबट अशी वात करून घ्यायची आहे. आता बघा, आपल्याला ही वात अशा प्रकारे दिव्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या प्रकारेच आपल्याला सगळं काही करायचं आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे सरसोचं तेल. तुम्ही इथे साधं तेलसुद्धा वापरू शकता, पण सरसोचं तेल हे मच्छर पळवण्यासाठी खूप असं फायदेशीर ठरते, म्हणून मी इथे सरसोचं तेल वापरत आहे. सरसोचं तेल याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला हा जो पूर्ण कापूस आहे हा पूर्णतः या तेलाने असा भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता, या प्रकारेच आपल्याला हा कापूस पूर्ण भिजवून घ्यायचा आहे.
मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे बघा, आता या प्रकारे जी आपण एक वात केली होती ती पूर्णतः तेलामध्ये भिजलेली आहे. आता आपल्याला ही वात पेटवून घ्यायची आहे. थोडं तेल कमी पडलं म्हणून मी आणखी थोडं तेल घालून घेत आहे. तर बघा, इथे छान असा आपला एक दिवा तयार झालेला आहे. आता आपण या दिव्याला पेटवून घेऊया. तर इथे मी दिव्याला पेटवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा दिवा आपल्या घरात ज्या ज्या ठिकाणी मच्छर आहे त्या खोलीमध्ये ठेवायचा आहे किंवा जे आपला हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, स्टोर रूम असेल, जेवढेही आपल्या घरात रूम आहे तिथे दहा दहा मिनिट आपल्याला हा दिवा प्रत्येक रूममध्ये ठेवायचा आहे. तुमच्या लक्षात येईल की आपल्या रूममध्ये जेवढेही मच्छर आहे ते या दिवाच्या धुराने पळून जातील. म्हणजेच जसा जसा हा दिवा जळेल तसतसे आपल्या घरातील किंवा आपल्या रूममधील मच्छर हे पळून जातात. नक्की ट्राय करा आणि ही पहिली टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आता जी दुसरी टिप्स आहे ती आहे तीसुद्धा मच्छर पळवण्यासाठीच आहे. आपण रोजच भाजीमध्ये कांदा टाकत असतो, लसण टाकत असतो आणि जेव्हाही कांदा चिरतो किंवा लसण शिलतो तेव्हा त्याचे जे साल उरतात ते फेकून न देतात त्याचा आपण छान इथे उपयोग पाहूयात. आपल्याला काय करायचं आहे, लसूण कांदा त्याचे साल इथे घ्यायचे आहे. तसंच जे अर्ध तेजपान उरलेलं होतं ते तेजपानसुद्धा इथे घ्यायचं आहे आणि जो थोडा कापूस उरलेला होता तो सु कापूससुद्धा आपण इथे घेणार आहोत. तर इथे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळे साहित्य घेऊन घ्यायचे आहे. आता याच्यावर आपल्याला थोडा कापूर घालून घ्यायचा आहे, थोडं सरसोचं तेलसुद्धा आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे. सरसोचं तेल आधी घालून घेऊया आणि नंतर त्याच्यावर आपल्याला थोडं म्हणजे एक वडी कापुराची लागणार आहे. ते कापुराची वडीसुद्धा आपल्याला याच्यावर अशी बारीक करून टाकून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी एक वडी घेतलेली आहे. या प्रकारे फोडून घेऊन अशा प्रकारे आपल्याला याच्यावर टाकून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे दिवा मच्छर पळवण्यासाठी खूप असा फायदेशीर ठरतो, तसाच हा दुसरा जो उपाय आहे तो सुद्धा मच्छर पळवण्यासाठी खूप असा फायदेशीर ठरतो. आता आपल्याला याला पेटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे इथे आपल्याला याला पेटवून घ्यायचं आहे. पेटवल्यानंतर आता ज्याप्रमाणे हा जो दिवा आहे किंवा जो आपण एक धूप केलेला आहे तो जसा जसा जळेल, जसा जसा याचा धूर होईल तस तसा आपल्या घरात असलेले जे मच्छर आहे ते पळून जातील. आता बघा, जो पहिला उपाय आपण पाहिला तो पण खूप असा फायदेशीर आहे. तसाच आपल्या घरात जे आपण कांदा लसूण जो रोज वापरतो तो फेकून न देता त्याच्यापासून सुद्धा आपल्या घरातील मच्छरं पळून जातात, हे तुम्ही पाहू शकता किंवा हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघा, या प्रकारे आपल्याला याला छान असं पेटवून घ्यायचं आहे. पेटवल्यानंतर काय होतं की याच्यातून धूर निघत असतो आणि हाच धूर आपल्या घरातील मच्छरं पळवण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे किंवा आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आता याचा धूर निघायला सुरुवात झालेली आहे. आता ज्या ज्या खोलीमध्ये मच्छर आहे त्या त्या खोलीमध्ये आपल्याला याला फिरवून घ्यायचं आहे. तर याचं जे धुपट तयार होतं त्या धुपटाने आपल्या घरातील मच्छर हे पळून जातात. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा दुसरी टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आजच्या दोन्ही टिप्स कशा वाटल्या कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल किंवा ह्या टिप्स तुमच्यासाठी थोड्या जरी फायदेशीर असेल तरी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.